नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, 17 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे परवाच्या दिवशी रविवारी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. ही गाडी गुजरात भावनगरवरून येणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये कशी काय क्वालिटी असणार तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. सगळ्यात अगोदर जे बाबा धरून उभे राहिलेले आहेत, ही शेळी पालक आहेत गुजरातची आणि यांच्याकडे ज्या शेळ्या तुम्हाला दिसत आहे यांच्या हातात, या शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहेत. शेळींची क्वालिटी बघा, एकदम नवापणा, शिंगडी वगैरे एकदम बारीक. त्याच्यानंतर ही देखील पट्टी मित्रांनो, ही देखील पट्टी चाळीसगावमध्ये येणार आहे सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये. तर ही देखील क्वालिटी तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे 17 तारखेच्या दिवशी. 17 तारखेला रविवारच्या दिवशी तुम्हाला गाडी बघायला भेटेल. शेळींची क्वालिटी बघा, खाली एकदम तोलावर मांड्यावर शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. क्वालिटी बघा, एक नंबर आलेली मित्रांनो. हे बघा, ही बघा एकदम जवळ आलेली शेळी मित्रांनो, बघा तुम्ही. त्याच्यानंतर ही बघा, ही पण एकदम मांडीवरची शेळी आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही पण मांडीवरची शेळी मित्रांनो. एवढा 8 दिवसात जणेल ती, ही लेट आहे ही. त्याच्यानंतर ही बघा, ही पण जवळ आलेली शेळी मित्रांनो. जवळपास मित्रांनो गाडीमध्ये ही अशी क्वालिटी तुम्हाला जवळपास 80 शेळींची गाडी येते. 80पैकी मित्रांनो अशी 50 शेळी गाभणी आहेत. उर्वरित 30 शेळी ही जनलेली असणार, दुधाची शेळी असणार. त्यांच्या खाली दोन दोन पिल्ले देखील असणार आहे मित्रांनो. तर अशा देखील शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार मित्रांनो. कास बघा, साफसुथरापणा बघा एकदम मित्रांनो. मोजून दुसऱ्या वेताच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात. काही काही अशा असतील तिसऱ्या वेतामध्ये, पण त्या लेट काही काही, तर तुम्ही त्या नका घ्यायला लागला तर ह्या अशा घ्या तुमच्यासाठी. त्या बाकी शेळ्या मित्रांनो त्यांना सौदा करावा लागतो. तुम्हाला जशी नजर तुमची पडते तसे तुम्ही शेळ्या घेऊ शकतात. एक दोन शेळी मित्रांनो लेट येतेच, म्हणजे कच्ची लागलेली, कारण की त्याशिवाय देखील सौदा होत नाही. आता ही सरसकट पट्टी त्यांनी एका जणाकडून घेतलेली, म्हणून त्यांना त्या दोन शेळ्या टाकाव्याच लागतात, त्याच्याशिवाय तो सौदा होत नाही. म्हणून मित्रांनो एवढ्या शेळीमागे दोन शेळ्या त्यांना त्या घ्याव्या लागतात. तर बघा तुम्ही तुमच्यासाठी जवळपास 80 शेळ्या आहेत. 80मधून तुम्ही कुठल्याही शेळ्या तुमच्या हातात निवडू शकतात. तुम्हाला तिथं कुठलीही जबरदस्ती नसते की व्यापारी सांगेल तुम्ही त्या शेळ्या घ्या, असं तसं नसणार आहे. आता हे बाबा जे शेळी पालक होते, काही त्यांच्यासोबत जे दलाल वगैरे आहेत ते देखील आहेत, हे ना. असं मित्रांनो रानामध्ये जंगलामध्ये शेळींचं माप बघा तुम्ही, एक नंबर माप आहे. अशी खरेदी चालू आहे, बघून घ्या तुम्ही. लांब लचकापणा आहे. भावनगर जंगलची क्वालिटी मित्रांनो ही सोनू चव्हाण यांची गुजरातमधील. हे बघा, मेंढ्या, गाई, त्याच्यानंतर शेळ्या, बकऱ्या सगळं सोबतच चरत आहे. जंगल भाग बघा मित्रांनो. त्याच्यापेक्षा आपल्या भागामध्ये चरायला भरपूर आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपल्या भागात देखील खूप चरायला चराय नाही लोकांची, तरी पण तिकडे बघा त्यांनी कशी क्वालिटी एक नंबर ठेवलेली आहे. हे बघा मित्रांनो, गाडीमध्ये फक्त पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. आता बघा हा जोडा, हा जोडा पण मित्रांनो एक नंबर जोडा आहे. बघा तुम्ही खाली पावर बघा शेळींचा, जबरदस्त पावर. त्याच्यानंतर इकडे बघा, हे बघा एक नंबर क्वालिटी मित्रांनो. जनलेल्या शेळ्या मित्रांनो, दुधाच्या शेळ्या आहेत, बघू शकता तुम्ही. अंगावचे केस वगैरे काढलेले आहेत, तरी पण पावर बघा शेळीमध्ये तुम्ही, एक नंबर आहे.
हे बघा क्वालिटी, शिंगडी बघा बारीक चटक आहे, जास्त निंबर शिंगडी नाही आहे. कास बघा, मोजून मित्रांनो तिसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये शेळ्या आहेत. हे सोनू चव्हाण यांचे वडील आहेत, जे तिकडे खरेदीसाठी गेलेले आहेत गुजरातमध्ये. आता आपण पुढचा सौदा बघू. हे बघा, हा देखील मित्रांनो, ही देखील क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. ते बाबा जे मित्रांनो ते दलाल आहे. मला सुरुवातीला ते शेतकरी वाटले शेळीपालक, पण ते दलाल आहेत, कारण की ते मला प्रत्येक वेळी दिसत आहेत. हे बघा, तर ते त्यांना मित्रांनो संपूर्ण एरियामध्ये फिरवत आहे शेळ्या घेण्यासाठी, आजूबाजूच्या संपूर्ण परिसरामध्ये. शेळींच्या कासी बघा मित्रांनो, एक नंबर लागलेल्या आहेत. हे बघा, हे आपण बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी लागलेली, एकदम तोलावरची शेळी आहे. तुम्हाला जे आपण शेळ्या दाखवतोय मित्रांनो, तोलावरच्या शेळ्या आहे. हे बघा, या जनलेल्या आहे मित्रांनो, बघा जनलेल्या शेळींचा पावर बघा. आता वल्ल्या जनल्या मित्रांनो, तिकडे त्या सौद्यामध्ये जनले असतील बहुतेक, तर यांना बच्चे भेटतील. या पण जनलेल्या दिसतात काही शेळ्या याच्यामध्ये, बाकी गाबणी शेळ्या आहेत. तर मित्रांनो जनलेल्या गाबणी सगळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, जनलेल्या शेळींचा पट्टी होती मित्रांनो ही. बाकी गाबणी त्याच्यामध्ये, पण बाकी जनलेल्या आता ही गाभण होती. तिकडे देखील मित्रांनो कापसामध्ये चरायला सोडल्या शेळ्या. आता बघा इकडे पण गाबणी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, तिकडे ती बघा, हे बघा मित्रांनो, काशी बघा एकदम साफसुथऱ्या, एकसारख्या, खालवर काहीच नाही, सड वगैरे एकदम सरसकट एकसारख्या शेळ्या मित्रांनो. आणि जी फॉल्टी असणार मित्रांनो तेच तुम्हाला देणार नाही, कारण की निवडायची तुम्हाला असं शेळ्या ते त्यांच्या हाताने नाही देत, तुम्हाला तुमच्या हाताने घ्यावं लागतं शेळ्या. हे बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो, माप बघा मोजून मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्यामध्ये शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. हे बघा मित्रांनो, तिकडे जागेवर चरताना शेळ्या बघा तुम्ही, एकदम पावर करताय. बघा पाट जे पहिल्या त्याच्या पाट्या बघा, दोघी पाटी पहिल्या त्याच्या दोघे दोघी. हे आपण बघा मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वेगवेगळं सौदा बघायला भेटणार आहे. आता ही संपूर्ण मित्रांनो टोटल त्यांनी 80 शेळींची खरेदी केलेली आहे. 80 पैकी 50 शेळी ही गाभणी आहे, उर्वरित 30 शेळी जनलेली आहे. तुम्हाला जनलेली पण शेळ्या दाखवायला तुम्हाला मी, तशा क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल जनलेल्या. ह्या बघा, कलरमध्ये पण असतील, ब्लॅकमध्ये पण असतील, स्पॉटमध्ये पण असतील, डॉट्समध्ये तुम्ही बघू शकतात स्पॉटवाले. आता बघा शेळींच्या काशी दाखवतो. हे बघा काशी वगैरे बघून घ्या.
हे बघा शिंगडी बिंगडी बघा मित्रांनो, छोटी शिंगडी, जास्त पक्कड शिंगडी वगैरे नाही आहे. आता हे बघा, ही पण पाठ बघा मित्रांनो, केवढी एक नंबर पाठ आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मोजून पहिल्या वेतामध्ये तुम्हाला हे पाठ बघायला भेटणार आहे. चेहरापट्टी बघा केवढी सुंदर आहे मित्रांनो, एक नंबर. हे मापलाही वाढायचं आहे अजून, भरपूर वाढेल माप देखील. हे बघा गाभण गाभण पाठ आहे मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये फक्त गाभण पाठ आहे. अशा देखील पाठी तुम्हाला बघायला भेटेल गाडीमध्ये. बघा सतरापणा बघा तुम्ही पाठीचा एक नंबर. हे बघा, हे तिकडचं माप केवढं मोठं होतं अजून एक. हे बघा तोलावरची मित्रांनो, महिन्याच्या अंदर जाणार ती पण. हे बघा, हे पण महिन्याच्या अंदर जाणार आहे. हे बघा जवळपास मित्रांनो 50 जे गाभणे सांगितले त्यांनी 50पैकी 40 शेळी ही 8-15 दिवसाच्या अंदर बाहेर जाणार आहे. 8 दिवसाच्या अंदर, 15 पण 8 दिवसाच्या अंदर जाणाऱ्या शेळ्या आहे. काही काहींनी घेतलं तर घेतलं 15 दिवस. 40 शेळी मित्रांनो अशी तुम्हाला बघायला भेटणार आहे. 50पैकी 40 शेळी जी 8-10 दिवसाच्या अंदर बाहेर जाणाऱ्या शेळ्या आहेत. हे बाबांचे कपडे बघा, भरवाड म्हटलं जातं मित्रांनो यांना, गुजराती वेअर त्यांचे कपडे वगैरे. आता बघा मित्रांनो, ह्या पण त्यांनी खरेदी करून ठेवलेल्या आहेत. ज्या ज्या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटते ही संपूर्ण क्वालिटी तुम्हाला आता एका जागेवर मित्रांनो शेळ्या जमा केलेल्या आहेत. गाडी ही मंगळवारच्या सॉरी रविवारच्या दिवशी, गाडी ही रविवारच्या दिवशी मित्रांनो सकाळी सकाळी येऊन जाईल 7-8च्या सुमारास, कारण की माल त्यांनी जमा करून ठेवलेला आहे संपूर्ण. आता बघू शकता तुम्ही, ह्या बाकी तिकडे घ्यायला गेला तिथला व्हिडिओ हा, पण जो माल आहे हा आजमध्ये संपूर्ण जमा झालेला आहे. गाडी ही उद्या भरून परवाच्या दिवशी गाडी येणार आहे. सोनू भाऊचं म्हणणं होतं की आपल्या कस्टमरांना आकाश भाऊ लवकर टाका 2 दिवस अगोदर, म्हणजे त्यांना त्यांचं नियोजन करता येईल. आता हा बोकड देखील गाडीमध्ये आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. बोकड तुम्ही घेऊ शकता, तो पण मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा.